मिरजेत नगरसेवक निरंजन आवटी यांचा बँड बाजा रथातून मिरवणूक, जेसीबीवरून फुलांची उधळण करून भव्य नागरी सत्कार. मागणीमुक्त परिसर केल्याने नागरिकांनी विकास कामाची पोचपावती दिली. निरंजन आवटी सर्वांच्यासाठी आदर्श ठरले. माजी स्थायी समिती माजी नगरसेवक निरंजनदादा आवटी यांची बँड बाजा वाद्याच्या गजरात रथातून मिरवणूक काढून जेसीबीतून फुलांची उधळण करून भव्य नागरी सत्कार करण्यात आला. निरंजन आवटी यांच्या प्रयत्नातून दत्त कॉलनी पूर्व भाग परिसरातील गटारी, पथदिवे, पिण्याचे पाणी या सुविधांसोबत रस्त्यांचं दर्जेदार हॉटमिक्स पद्धतीचं डांबरीकरण पूर्ण झाल्याने नागरिकांनी अनोख्या पद्धतीने त्यांचा सत्कार करून विकास कामाची पोचपावती दिली आहे. Development forum Malgaon road Miraj, Datta colony Ganeshotsav Mandal, Tiranga Ganeshotsav Mandal रस्ता क्रमांक 1 यांच्या वतीनं निरंजन आवटी यांची रथामधून बँड बाजाच्या गजरात मिरवणूक काढली होती. जागोजागी महिलांनी निरंजन आवटी यांचे औक्षण करून तरुणांनी निरंजन आवटी यांच्यावर जेसीबीने फुलांची उधळण करून नागरी सत्कार केला. या मिरवणुकीत दत्त कॉलनी परिसर तसेच इंदिरानगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. काही वर्षापूर्वी ज्येष्ठ माजी नगरसेवक सुरेश बापू आवटी यांचाही अशाच पद्धतीने घोड्यावरून मिरवणूक काढून विकास कामाला प्रथम प्राधान्य नागरिकांनी दिले. नगरसेवक कालावधी संपलेला असतानाही प्रभागात विकासाची अखंड गंगा निरंजन आवटी यांनी सुरू ठेवली. आज निरंजन आवटी यांनी सुरेशबापू आवटी यांची विकासाच्या गंगेची परंपरा अखंड जपली असून मागणीमुक्त प्रभाग करण्याकडे वाटचाल सुरू आहे. रस्ते, गटारी, पिण्याचे पाणी, पथदिवे, आरोग्य सुविधा यांच्यासोबत नागरिक सुरक्षेलाही प्राधान्य देऊन SANGLI महापालिकामध्ये आदर्श नगरसेवक कसा असावा याचा आदर्श निरंजन आवटी यांनी सर्वांसमोर ठेवला आहे. मी नगरसेवक नसून प्रभागातील प्रत्येकाच्या कुटुंबातील सदस्य असल्याचे निरंजन आवटी यांनी यावेळी नागरी सत्काराला उत्तर दिले.
भव्य असा नागरी सत्कार डेव्हलपमेंट फोरम, तिरंगा मित्र मंडळ, त्याचबरोबर मालगाव रोड दत्त कॉलनी परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने घेण्यात येत आहे. या संपूर्ण भागामध्ये अशी परिस्थिती होती की टू व्हीलरवरनं एखाद्या व्यक्ती जायचं म्हटलं तर रस्ता इतका खराब होता आणि ते सगळे संपूर्ण रस्ते निरंजन दादांनी पूर्ण घराघरापर्यंत सगळे रस्ते चांगल्या पद्धतीने केले. त्यामुळे नागरिकांनी एक चांगला उपक्रम इथं राबवलेला आहे की ते जे रस्ते त्यांनी केले आहेत त्या संपूर्ण रस्त्यावर त्यांची मिरवणूक काढून त्यांचा एक भव्य असा सत्कार या इथं नागरिकांच्या वतीने घेण्यात येत आहे. असंच त्यांनी काम करावं आणि मालगाव रोड परिसरातील सर्व नागरिक आम्ही कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी आहोत अशी मी त्यांना शब्द देतो.
रोड दत्त कॉलनी पूर्व भागातील जे आतापर्यंत रस्ता, लाईट, पाणी या सुविधा रखडल्या होत्या, तर माननीय निरंजन दादा आवटी यांच्या मार्गदर्शनाने सर्व सुविधा आम्हाला मुबलकपणे उपलब्ध झाल्या आहेत. तरी आम्ही या दत्त कॉलनी पूर्व नागरिकांच्याकडून आम्ही निरंजन दादा आवटी यांचं भव्य मिरवणूक सोहळा आज संपन्न केला आहे व तर सर्व नागरिकांकडून आज रथ मिरवणूक काढून फुलांची उधळण करून मिरवणूक काढण्यात आली. तर पुढील वाटचालीत मी निरंजन दादा आवटींना शुभेच्छा देते व असंच काम करत राहावं आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना मी शुभेच्छा देते.
Bureau report, SBN Marathi, Miraj.